ते झुकेगा नही साला.
साला.
दारू पिऊन नालीत पडला घरवाला. नाही काकू, काका दारू दारू पिऊन नालीत पडला घरवाला, बायकोले म्हणते झुकेगा नही साला.
नाही साला. माहिती ते शब्द बोलत जा माग.
एक पुस्तक घेऊन बसतो, हार वापरते तर त्याला शरम, ते लहान लेकरू, पण लेकरं खुश आहेत, बढिया लेकर.
हा बर, बस.
बाबू इथं नको वाचू, घरी जाऊन वाचू, पुस्तक वापस घेऊन.
आई कोणाला देऊ नको. आता काय सांगितलं?
मला मला नेट लागला ना छाप्याले, फुकट छापलं का मा बापाचा छापखाना आहे काय?
ठेवून द्या, इथं वाचू नका.
आणि कीर्तन संपल्यावर तुझ्या बापाले पैसे मागतो, बापाले म्हणा खर्रा नको खाऊ, मा मायले तुझ्या तोंडाचा वास येते. आणि तुमच्या पोट्याती कोणी खात असन तर छक्के होताना खायचो. नालायकी नोका करू ना, माय बापाचा सहारा आणणारे बेटा तुम्ही. मी पाया लागतो तुमच्या लेकरायच्या, तुमच्या ती खातात पोट्टे लहान लहान असून खर्रे खातात, खातात ना. मग खर्रा खाल्ल्यानं नपुसक झाल्यावर मग नवरा करता की बायको होता?
बोला बोला लवकर.
बोला, नवरा करता की बायको होत?
बर, हा बाय.
बायको होय. मग बेटा चित भी मेरी और पड भी मेरी, तू काही बोल तरी तू फेलच आहे.
झाला झाला.
झालं नाही, बायको होत की नवरा करत, ते दोन्ही काही म्हण सारखंच आहे. ते बोलायची स्टाईल आहे लेखा. आता हा गजानन भाऊ कोण आहे मला? जरी बाई सारखा आवाज आहे, मा भाऊ आहे, पण मा सक्का भाऊ नाही. याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे. हे बोलायची स्टाईल आहे. अरे मा मोबाईलचा नंबर कोणता आहे तू नोट कर, नोट नको करू, फक्त आवळे त्या पुस्तकात आहे ना लेखा, बस लोक पाहू ना आतापासून. तू नंबर नोट कर मला, nine four two three one two eight. पुढचं सांग, उभा राहून सांग, पुढचं सांग, तीन अक्षर आखरीची. वन फोर थ्री म्हणजे काय? ये मग तू जब जब मुझको पुकारे मैं चली नदी अक्षर आहे. धन्य ते माय बापरे कसं तुम्हाला पैदा केलं, धन्य त्या मायले त्या पप्पाले.
भोले साकिया तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया.
तू जब जब मुझको पुकारे मैं आऊंगी पैनगंगा किनारे.
पुकारे मैं
म्हणून हे जुन्या नवीन सिनेमाचं गाणं आहे. आणि मी लहान होतो ना, चाळीस चाळीस पन्नास वर्षाच्या अगोदर, तर त्या काळात गाणे अलग चालत, प्रेम प्रकरण अलग चालत, हायब्रीडच्या वावरात, धानाच्या वावरात ते गाणे अलग होते. बाबू, तुम्हाला मालूम नाही, तुम्ही आता मॅन्युफॅक्चर आहात. तुम्ही टीव्ही निघाल्यावर, मोबाईल निघाल्यावर झाले. आमचा त्या टाइम अलग होता जुना. आता मला नाव एकोणसत्तर आहे ना मला. आता काय कीर्तन करायचं वय आहे का मला? आता झालो मी. ते एक जण म्हणे आता म्हातारा झाला. म्हटलं तो बाप म्हातारा झाला तर मी कायचा म्हातारा झालो? मी तर मी तर नऊ खंजेऱ्या वाजवायला तयारच आहो. आताही माझे कार्यक्रम महिन्यात पंचवीस दिवस आहेत, डेली प्रोग्राम. कारण माझं कीर्तन झालं नाही तर मी अन्न खाऊ शकत नाही. माई नशा आहे. म्हणून आयोजकानं तुम्ही उपकार केले की माय कीर्तन ठेवलं नाही तर मले जसं दारूवाल्याला दारू प्यायल्याशिवाय मोसमच नाही बसत त्याचा, असं माझं आहे. जे जे लोक काम करतात ते काम पाहिजे, कारण नशा आहे ना. हमेशा हमारा
हमारा नफा ही नफा है, हमेशा हमारा नफा ही नफा है, नफा है.
नफाही. मी पहिल्यांदा एक खंजेरी वाजवली अशी. मला आठवण देतात काही काही लोक, महाराज खंजेरी ऐकवा म्हणे. आणि हा खंजेरीले गजानन भाऊ आहे. आईले सांगतो, बावन्न पंचावन्न वर्षापासून हा माझ्या सोबत आहे. आम्ही जरी सख्खे भाऊ नाही पण रामायणातले राम लखन सारखे आहोत. पैशासाठी मेलो नाही. दोघं भाऊ आम्ही पैसा करता भांडलो,
नहीं,
त्यागाची दोघांची भावना आहे म्हणून आम्ही कायम आहोत. आणि मला त्रास झाला की मा भाऊ मागच येते माय की तू
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है, तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है.
असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. हिंदू, मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन एकत्रित राहा. या देशामध्ये आगा लावणं चालू आहे हिंदू मुसलमाना. ये इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है.
बौद्ध म्हणजे अलग अलग हिंदू बुद्धामध्ये आगा लावतात काही काही गावात. हे तुमचं शिल्ली चांगलं सुंदर गाव आहे, कारण आगा लावतात, जातीयवाद करतात. जुन्या काळी काय कमी जातीयवाद होता, पंक्तीत नव्हते बसू दे. तू मांगाचा आहे, तू महाराचा आहे, तू चांबाराचा आहे. आणि आता भोंडेकर साहेब आले की कसा झटका बसला राखीव मध्ये. अति केली की माती होते. सत्यपालचं कीर्तन बंद पडलं एका स्टेजवर. मोजरी पन्नास पाल आहेत. तुम्हाला सांगतो, भीम कंपनीले बुद्धिस्ट मंडळीले दोन बुद्धाचे पाल आहे आणि एक पीएचडी झालेला आहे डॉक्टर पवन दवंडे, नगरकरचे जावाई, इंटरकास्ट. आणि ते लग्न म्या लावलं इंटरकास्ट. प्रेम करायच्या खिलाफ नाही मी, प्रेम करा कोणीही जातीची असू द्या, पण डॉक्टरले डॉक्टरीन पा, प्राध्यापकाले प्राध्यापिका, टीचरले टीचर. तुम्ही शिकत ना, हो ना, पहिले शिका, पोटा पाण्याला लागा, मग प्रेम करा. हे पोट्टेन पोरी हे अगोदरच मॅट्रिक पासूनच चालू. कोणाचं पोरगा आहे रे इतकं जबरदस्त आहे, नववी पासूनच. हो ना गड्या, मोठं वाईट काम झालं, कसं होईन रे शिवाजी महाराज. आणि त्याच्यात हे पेनारे सुचू नाही देत. ते कविता राहिली, दारू पिऊन नालीत पडला घरवाला आणि बायकोले म्हणतो मैं झुकेगा नहीं म्हणत जा. इन सभी ने देश को लूटा, मंत्री बनाओ हमको. इन सभी ने देश को लूटा, मंत्री बनाओ हमको. पिया तो क्या हुआ, मैं झुकेगा नहीं.
नहीं,
मोटरसायकलवर टिबल सीट, वेग होता ऐंशी, आणि पोलिसांना म्हणतो मैं रुकेंगा नहीं.
साला.
दोन रट्टे पाठीवर उबळा तेबळा पडला आणि उठल्यावर म्हणतो मैं उठेंगा नहीं.
साला.
एसटी पुढं रस्त्यावर मधात उभा झाला आणि डरता नहीं मैं किसको, पीछे हटेंगा नहीं. म्हणून साला कुत्र्याची मौत मेला, क्यों तो हटेंगा नहीं.
साला.
आणि म्हणून हमें बुद्ध विहार में आना है, बुद्ध की ओर. ना युद्ध
ना युद्ध ना दुःख, जीवन शुद्ध पाहिजे.
जीवन शुद्ध पाहिजे. आज भारताला आम्हा बुद्ध पाहिजे.
बुद्ध पाहिजे. आज भारताला बुद्ध पाहिजे.
माझे गाणे आहे, दहा रुपयाचं पुस्तक आहे, अडीचशे रुपयाचे आठ पुस्तक आहे. बुद्धाच्या लेकराईले पुस्तक वाचा सांगा लागत नाही. बाबासाहेबानं शिकवलं. किती पोटात आग पडली, किती पोटात भूक लागली, दोन रुपये जवळ आहे, एका रुपयाचं पुस्तक घ्या, एका रुपयाचं काहीतरी खा. म्हणून बाबासाहेबाचे भीमाचे लेकर चौदा ऑक्टोबरले करोडो रुपयाचे पुस्तक खरीदतात. बारा जानेवारीला सिंदखेड राजाला करोडो रुपयाचे पुस्तक विकल्या जातात.
ना युद्ध
म्हणून माझे पुस्तक कीर्तन संपल्यावर नाही, धंदा नाही, ग्रामगीता आहे. जे यातलं आवडते ते घ्या. एक पुस्तक मी लिहिलं माझ्या जीवनावर, माझ्या जीवनावर नाही, काळाची गरज. या पुस्तकाचं नाव आहे सत्यानाश. एका घरात पन्नास क्विंटल कापूस होता बाबू, आणि एका बाईनं देवाले दिवा लावला. आता मेणबत्ती लावायची आहे तर कुठं लावा? मोकळ्या जागी. यायनं जिथं कापूस तिथं मेणबत्ती, आणि त्या मेणबत्तीनं त्या दिव्यानं उंदीरानं वात दिव्याची नेली कापसावर, कापूस जळून खाक. दिवा लावा, मेणबत्ती लावा, पण ते उदाहरण आहे. मी छोट्या छोट्या गोष्टी मांडल्या याच्यात. एका इंजिनियरनं ती लाईन गेल्यामुळं फ्रीज मेणबत्ती जळली, मग मेणबत्तीचं लिक्विड जळलं, मग फ्रीजचा कलर जळला, मग कलर जळून आग लागणं, फ्रीज जळणं सुरू झालं, मग स्फोट झाला आणि पूर्ण घर जळून खाक.
ऐकलं? साधी गोष्ट आहे. म्हणून अगरबत्ती लावायची आहे देवाले तर हिशोबानं. मोटरसायकल चालवायची आहे तुम्हाला, जवान पोराईले पोरीले सांगतो, मोटरसायकल चालवायची असेल तर तथागताची शपथ आहे, बिना हेल्मेटची चालू नका. तुमची माय घरी वाट पाहते, तुमचा बाप घरी वाट पाहते, तुमच्याशिवाय कोणी नाही रे विद्यार्थ्यांनो. तुमच्या मायबापाले तुमचं जर कमी जास्त झालं तर त्या मायबापानं काय करावं? म्हणून हेल्मेट वापरा. काळाची गरज आहे, हेल्मेट वापरा. आणि तरुण पोरांनी दारू पिऊ नका. बीडी, तंबाखू, खर्रा, गुटखा आज बुद्धाले देऊन टाका, पाया लागा की बुद्धम शरणम गच्छामी.
धम्मं शरणं गच्छामि.
आणि आज माझ्या या नऊ खंजेऱ्यामध्ये नाही तर याचे आवाज वेगवेगळे आहेत. चला मी हा आवाज तुम्हाला नेतो, तयारी करा. उतरा, तुमचं स्टेशन आलं. आणि मंदात लघवीले जायची गडबड करू नका. मी सुटी देईन. मी कार्यक्रम माझा दोन तासाचा आहे, मी काही रात्रभर तमाशा आहे का माझा रातभर चालू देऊ? काही काही गावात रात्रभर कार्यक्रम करतात, पुऱ्या गावाले हन्याच आणतात, पुऱ्या गावाले वेटीच काऊन धरता तुम्ही लोक. मग तुम्हाला जर रात्रभर कार्यक्रम करायचा आहे तर लाऊडस्पीकर बाहेरचा बंद करा ना, आणि तुम्ही दोन रातात दोन दिवसात दणके घेत बसा ना. बाप त्याचा मेला आणि रातभर भजन करून राहिला. अबे बाप तो आला मेला, तू आमचे बाप काऊन मारत? तारतम्य ठेवा. माझ्या कीर्तनाचा वेळ राहते आठ ते दहा. आज मी टाइमवर येऊन गेलो, मी टाइमवर जास्त चालतो. ज्यानं नियम सांभाळला बाबू तो वाचला. ज्यानं नीवर बोट ठेवलं की काय राहते माग?
बोला.
नीवर बोट ठेवा, काय राहते माग? नियम. नीवर बोट ठेवा, यम. कुठवर भोगशील मौजा रे मग.
इति यमाच्या फौजा रे मग, इति यमाच्या
नियम सोडला.
म्हणून नियमात वागा.
कुठवर भोगशील मौजा रे, मग नियमाच्या फौजा.
मी दोन खंजेरे वाजवल्या तर तमाशातली ढोलक काढली.
हिच्या उठाला लागली कोला, हिच्या उठाला लागली कोला, फळ सांभाळ पुऱ्याला ग आला, फळ सांभाळ पुऱ्याला ग आला. हिच्या उठाला लागली कोला, हिच्या उठाला लागली कोला.
बाई नोट घे, दुसरं गाणं म्हण.
राजसा जवळी जरा बसा, शिवा हा पिसा तुम्हा बाई, कोणता करू शिंगार सांगा तरी काही. राजसा जवळी जरा बसा, जीवा हा पिसा.
बाई गाणं दुसरं म्हण. इस्टेट गेली तर चालेल बाईसाठी.
मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना. माझा
अशा या खंजिरीचे वेगवेगळे आवाज काढले. आम्हाला क्लासिकल नाही समजत. माझा नातू तबला वाजवते क्लासिकल, पण आपल्याला आम्हाला दोघंही भावाले हे नाही समजत. आमचं जांगळ गुत्ता आहे. गाणे सिनेमा चालीवरच लिहिले मी. आता गाणे सुंदर लिहिले मी, ते गाणं नाही. धनी मला बी कोणतं आहे रे ते, धनी मला बी दाखवा ना. हा कसं आहे?
नाही हवा
भक्त पुंडलिका.
म्हणा.
हा हा उभा रे काळशर तुला येते. हा भक्त पुंडलिकासाठी धनी मला बी दाख.
तू ये ना, पुस्तक तर नाही. अबे ये ना.
पुंडलिका.
काय तब्येत चांगली आहे बेटा. कोण्या कंपनीचं बियाणं आहेस तू?
तो माईक घे, माईक घेतो.
तुझी कंपनी कोणती आहे? तुझं आडनाव काय आहे?
आडनाव साकलवाडे.
कसं?
साकलवाडे आडनाव.
साखळवाडे म्हणजे कोण्या कंपनीचं? तुझ्या मम्मीचं नाव काय
मीनाक्षी.
आणि पप्पा?
पप्पाचा Kantaram.
Kantaram. Meenakshi plus Kantaram is equal to तुझं.
प्रतीक.
चांगलं आहे दोघांचं प्रतीक,
माईक
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा.
निशाणी चांगलं आहे. आणि मस्त म्हणतो तू भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला
त्याला
धनी मला
दाखवाना रायाची पंढरी.
जमलं.